अच्छा लगा हो तो कमेंट में लिखो जय हिंद और स्टार देके मुझे अपना प्यार दें।
झाला की वेळ?
झाला टाइम, चला. पुन्हा बघायचं.
Time is done.
चलो.
जा, पप्पा घेतात बॅग.
चल, नाही का?
दोनच तास आहे रे, जास्त वेळ नाही. लगेच येतात पप्पा घ्यायला.
कुठे चप्पल बघ, चप्पल बघू.
शूज घाल, शूज.
सॉक्स.
सॉक्सची गरज नाही. ती थोडस लूज करा बरं त्याचे बंद, लय टाईट झालंय ते.
हो.
इथूनच का? बाय. तर बघा, जस्ट आवरून झालेलं आहे माझं, नाश्ता पण झालेला आहे आणि वेदांचे पप्पा वेदांची किट घेऊन आलेले आहेत. बघा, यामध्ये आहेत बुक्स वगैरे, बॅग आहे, बुक्स आहेत. सो आता नंतर बुक्सला कव्हर वगैरे करावं लागेल आणि नंतर स्कूलमध्ये सबमिट करायचे आहेत उद्या. सो आज कव्हर बसवून घ्यायचे आहेत त्याला दुपारी. तर बघा, ह्यांचं कव्हर बसवणं चालू होतं वेदांच्या बुक्सला आणि नंतर वेदांच्या किटमध्ये कन्नड बुक पण आलेले होते दोन. सो म्हटलं चला बघूया, मला ते सांगत होते कन्नड कन्नडमध्ये पण दोन बुक आलेले आहेत. सो म्हटलं चुकून आले आहेत का कंपल्सरी आहेत यावर्षी, कारण लास्ट व लास्ट इयरला तर नव्हते, कन्नडचे बुक नव्हते, फक्त हिंदी होती. आणि यावर्षी हिंदीचं बुक पण भेटलेलं आहे आणि कन्नडचे बुक पण आलेले आहे. सो म्हटलं चुकून आलेत का आहेत, सो त्यासाठी मग मी मॅमला मॅसेज केलेला आहे. म्हटलं विचारते, नं जर चुकून आलेले असतील तर रिटर्न करायचे होते नंतर आज, सो म्हणजे उद्या करायचे होते रिटर्न, सो त्यासाठी. आणि मग मी मॅसेज केला होता त्या मॅमला, पण त्यांनी काही रिप्लाय दिला नाही, कारण वेदांच्या पप्पाला अजून स्कूलमध्ये जायचं होतं वेदांतला पिकअप करण्यासाठी. तेव्हा मग ते विचारणार पण होते की बुकचं काय करायचं म्हणून या कन्नडमध्ये आहेत त्या. सो मग ते जाणारच होते, त्यासाठी रिप्लाय काही भेटलेला नाही आणि मग आम्ही कॉल पण केलेला नाही आहे. सो म्हटलं जाऊ द्या, आता गेल्यावर विचारा. आणि सिग्नेचर करायची पण बाकी राहिलेली होती, त्यां त्या मॅमच्या पण लक्षात नाही आहे की सिग्नेचर करून घ्यायची यांच्याकडनं.
सो मग सगळी कामे आता गेल्यावर अजून करायची होती बाकी राहिलेले. आणि मग मी चेक करत होते हिंदीचं बुक आहे आहे का नाही, ते म्हणत होते मला दाखवलं मॅ मॅमने आहे म्हणून त्यात, पण कसं म्हटलं चला एकदा चेक करून बघावं. गेल्या वर्षी काय झालं होतं, हिंदीचं बुक त्यांनी दिलं होतं पण त्यांच्या लक्षात नव्हतं ॲक्च्युली सेटमध्ये होतं की नव्हतं, पण नव्हतं भेटलेलं, पण त्या म्हणत होत्या दिलेलं आहे. सो यावर्षी म्हटलं अगोदर चेक करावं, कसं केव्हा केव्हा मिस होत्या होतात गोष्टी त्यांच्याकडनं पण. सो मग मी चेक करून बघितलेले आहे सगळे बुक्स, सो आहेत व्यवस्थित सगळे. आणि मग नंतर बघा थोडे राहिलेले आहेत अजून बुक्स करायचे, कव्हर करायचे. नंतर मला दुपारच्या जेवणामध्ये करायची होती वांग्याची भाजी आणि भाकरी बनवायच्या होत्या आज. सो बघा मी बाहेर वांगे काढून ठेवलेले आहेत फ्रीजमधले, कारण जरा नॉर्मल होतात त्यासाठी. सो नंतर अजून यांचं थोडंसं बाकी राहिलेलं आहे, त्यांचं ते चालू आहे करणं.
छोटी कात्री घ्यायला पाहिजे होती.
खूप वेळ लागतो कव्हर बसवायला आणि सगळे सोळा पुस्तकं होते वेदांचे यू के जीचे, सो त्यासाठी खूप टाईम लागलेला आहे त्यांना पण.
हम्म.
आणि बरं झालं आज सुट्टी पण होती आणि हे पण काम होऊन गेलेलं होतं, म्हणजे कसं लगेच सबमिट करून ठेवता येतात स्कूलमध्ये, वेळ जात नाही जास्त. सो त्यासाठी सगळे कामे झालेले आहेत एकदाच वेळेवर. सो बघा त्यांचं चालू आहे. नंतर वेदांतला शाळेत सोडून आल्यावर भाजीपाला आणायला गेले होते थोडासा वेदांचे पप्पाच. सो बघा त्यांनी काय काय आणलेलं आहे ते मी बघत होते. बिस्किटचं पॅक आणलेलं आहे एक, बिस्किट संपलेले होते, किराणा किराणा भरताना आणले होते ते संपलेले होते. सो अजून परत आणलेले आहेत, किराणा भरेपर्यंत लागतील म्हणून. नंतर टरबूज आणलेलं आहे, पत्तागोबी आणलेली आहे, ते लांब शिमला मिरच्या असतात ते आणलेले आहेत, भेंडी पण आणली आणि मँगो पण आणलेत. त्याचा रेट विचारत होते आणि कोणते आहेत ते पण विचारत होते. सो केशर आंबा आहे तो आणि रेट काही त्यांनी सांगितलेली नाही मला. आणि कढीपत्ता कोथिंबीर आणलेली आहे, नंतर चिकू आणलेले आहे थोडेसे. सो बघा मी काढून घेतले आणि एका टोपल्यामध्ये घेत होते, धुवा धुवून ठेवायचे होते लगेच मला, सो त्यासाठी त्यामध्ये भरून घेत होते. आणि त्यांचं बोलणं चालू होतं काहीतरी, सो त्यांच्याकडे पण लक्ष होतं माझं. आणि हे पण होतं, दूध पण आणलं होतं. ॲक्च्युली दुधाचा पॅक एकच भेटलेला आहे, दोन आणत असतात आम्ही, पण भेटला नाही म्हणे, एकच होता ती तिकडे अवेलेबल. नंतर बघा बिस्किटचं पॅकेट होतं ते ठेवून दिलेलं आहे मी आतमध्ये. नंतर भाजीपाला धुवायचा होता, सो बघा म्हटलं चला पटकन धुवून घ्यावं, नंतर राहिलं की राहून जातं. सो त्यासाठी कसं जेव्हाची तेव्हा करून घेतलं ना होऊन जातं, नाहीतर कंटाळा केला ना.
कंटाळा केला ना तर कंटाळाच येतो, करू वाटत नाही नंतर एकदा राहिलं काम तर. सो मी त्यासाठी काय करते, अगोदर आणलं ना सगळ्या गोष्टी जे जेव्हाची तेव्हा जागच्या जागी ठेवून देत असते, नाहीतर त्याला ठे राहिल्या ना कुठेही लोळत राहतात. आणि भाजीपाल्याचं तर कसं आणल्याबरोबर व्यवस्थित धुतलं की फ्रीजमध्ये ठेवून देता येतं. थोडंसं धुवून ठेवायचं म्हणजे कसं पाणी त्याच्यामधलं पूर्ण ड्रेन आउट होऊन जातं आणि ड्राय होतं पूर्ण ते भाजीपाला सगळं. आणि मग नंतर फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचं. सो असं खूप छान होतं, म्हणजे सोपं जातं. आणि धुतलेल्या भाज्या हे असल्यामुळे कसं जेव्हा करायची तेव्हा फक्त काढायची आणि कट करून यूज करायची. सो मी असंच करत असते प्रत्येक वेळेस. आणि परवाच्या दिवशी रात्री आणलेला आणल्या होते टोमॅटो, काकड्या आणल्या होत्या आणि एक कच्चा आंबा आणला होता, कैरी होती. सो ते पण धुवायचे बाकी होते, मी ते पण धुवून घेतले लगेच. म्हटलं ते पण राहिलं तर राहून जाईल आणि खराब होऊन जाईल. बाहेरच ठेवलेलं होतं, फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलं कारण धुवायचं बाकी होतं म्हणून. नंतर बघा कढीपत्ता धुवायचा राहिला होता, ते पण धुवून घेतला. नंतर मी वास बघ वास बघत होते कसा आहे ते, छान होता मस्त. आणि नंतर थोडंसं पाणी त्याचं झिडकावून घेतलं बाहेर, म्हणजे कसं पटकन सुकतो त्यासाठी. आणि नंतर टरबूज धुवून घेतलं, ते पण बाकी होतं धुवायचं. सो त्याला पण धुत आहे, म्हणजे कसं दुपारी नंतर कट करायचं होतं, सो त्यासाठी. बघा असं वाटतं करता येईल करता येईल, पण कसं राहून जातं मग करायचं. सो त्यासाठी जेव्हाची तेव्हा करून घ्यायचं, केव्हा पण सोपं जातं मग नंतर. नंतर कढीपत्त्याची पाने थोडेसे त्या पाण्यामध्ये पडलेले होते, ते बाजूला काढून घेतले मी. आणि म्हणजे दूध पॅकेट धुवायचं राहिलं होतं, ते पण धुवून घेतलं. आणि नंतर गरम करायला संध्याकाळीच ठेवायचं आहे, आता नाही गरम करणार मी कारण थोडंसं दूध आहे आता त्यासाठी. नंतर बघा पाणी ओतून दिलं धुतलेलं ते, आणि जर ते टोपलं पण बा धुवून ठेवलं तिथे साईडला लावून. वेदांचे पप्पा काहीतरी म्हणत होते मला तिकडनं, सो त्यासाठी. आणि आता कसं हे टोपल्यामध्ये ठेवून देते आणि साईडला ठेवते, म्हणजे माझं बाकीचे कामे आवरीपर्यंत सुकून जातो हे जातात ते पूर्ण. आणि नंतर बघा कढीपत्ता स्टोअर करायचा आहे मला फ्रीजमध्ये. आता थोडंसं पाणी त्यामधले कमी झालेलं आहे आणि आता पूर्ण कढीपत्ता एका ताटामध्ये असा काढून घ्यायचा. आणि नंतर काय करायचं, फॅनच्या हव्याला थोडा वेळ ठेवून द्यायचं तसंच ताट ते पंधरा वीस मिनिट. आणि पंधरा वीस मिनिटामध्ये पूर्ण कढीपत्त्याला राहिलेलं पाणी जे काय आहे ना ते पूर्ण निघून जातं, ड्राय होऊन जातं. सो नंतर फ्रीजमध्ये ठेवून देता येतं. सो मी प्रत्येक वेळेस असंच करत असते. कढीपत्ता आणला ना अगोदर धुवायचा छान, नंतर थोडासा सुकू द्यायचा आणि नंतर काढून घ्यायचा एका ताटामध्ये किंवा ओढणीवर कशावर तरी आणि थोडंसं फॅनच्या हव्याला ठेवून द्यायचा आणि नंतर पूर्ण कोरडा झाल्याच्या नंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचा. सो खूप दिवस जातो, कमीत कमी एक महिना तरी ॲज it is कढीपत्ता राहतो, अजिबात त्याला काहीच होत नाही, कारण मी प्रत्येक वेळेस असंच करत असते. सो मला माहिती आहे. आणि कसं एवढा कढीपत्ता आणला ना मला खूप दिवस जातो, सो त्यासाठी मग मी असंच करत असते. बघा बघा मी इकडे ठेवलेला आहे एका प्लेटमध्ये सुकायला आणि न नंतर भरून ठेवणार आहे. आणि बघा कोथिंबीर पण लगेच मी निवडून घेतलेली आहे. आता एका डब्यामध्ये भरून ठेवून देते त्याला पण फ्रीजमध्ये. नंतर बघा वेदांचे पप्पा वेदांतला स्कूलमधून घेऊन आलेले आहेत. अर्धे अर्धे बुक्स राहिले होते कव्हर करायचे, सो आल्याच्या नंतर राह करत आहेत ते बघा. आणि वेदांचं खेळणं चालू आहे इकडे. नंतर बघा भाजी बनवण्यासाठी वांगे तर मगाशी मी काढून ठेवलेले होते, आता फक्त कट करून घेतले आणि नंतर फोडणी टाकत आहे. सिंपल भाजी बनवत आहे. सो बघा तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे होते पण जिरे निवडायचे राहिलेले होते, सो त्यासाठी मी जिरे टाकलेले नाहीत. आणि त्या वांग्यामध्ये मीठ भरून त्यामध्ये टाकत होते मी. बघा कढीपत्ता पण टाकायचा आहे, पण म्हटलं अगोदर वांगे टाकावे आणि नंतर कढीपत्ता टाकायचा, नाही तर काय होतं डायरेक्टली तेलामध्ये कढीपत्ता टाकला ना पूर्ण तेल उडतं गॅसवर आणि गॅस खूप खराब होतो. सो त्यासाठी कढीपत्ता कधीही नंतरच टाकायचं भाजी टाकल्याच्या नंतर. सो बघा आणि आता भाकरी पण बनवायच्या आहेत, पण आता वेळ वेळ आहे दुपारच्या जेवणाला, भाजी लवकरच करून घेतली आहे आणि भाकरी म्हटलं जेवणाच्या अगोदर कराव्या, एवढ्या लवकर नको. सो म्हणजे भाजी शिजायला वेळ लागतो सोड त्या थोडा, त्यासाठी मग अगोदर भाजी बनवली आणि भाकरीला काय दोन तीन भाकरी बनवायला वेळ लागणार नाही, सो म्हटलं नंतरच बनवूया. आणि मग अशी ह्यांनी ज्वारीचं पीठ दळून आणलं होतं वेदांतला सोडून आल्याच्या नंतर, सो ते भरून ठेवत होते मी डब्यामध्ये. आणि बघा त्यामध्ये बसत नव्हतं पण दाबून दाबून कसं तरी बसवलं, सो बसलं आता. आणि Finally बघा बसवलं कसं तरी. आता नंतर डब्बा काही तिथंच ठेवायचा होता, कारण भाकरी आता मला थोड्या वेळाने बनवायच्याच होत्या, सो त्यासाठी नंतर पीठ सांडलं होतं थोडंसं खाली, ते भरून ठेवलं. आणि आता पूर्ण कढीपत्ता ड्राय झालेला आहे. माझे बाकीचे कामे आवरीपर्यंत आता म्हटलं चला डब्यामध्ये भरून ठेवावे. कसं खूप जास्त पण ड्राय झाला ना पुन्हा लगेच खराब होतो, काळे पानं होतात कढीपत्त्याचे. सो त्यासाठी बरोबर ड्राय झाला का लगेचच ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये, जास्त वेळ राहू द्यायचा नाही बाहेर, नाहीतर खराब होतो.
Finally बघा त्यांचेही सगळे कामं झालेले आहेत आणि माझे पण झालेले आहेत. सो बघा आता नंतर मी भाजी झाल्याच्या नंतर भाकरी बनवून घेतल्या आणि आता दुपारी एक दीड वाजता जेवायला बसलेलो आहोत आम्ही. सो बघा जेवणामध्ये बनवलेलं आहे वांग्याची भाजी काळा मसाला टाकून, नंतर भाकरी आहे, लोणचं आहे आणि काकडी आहे, कांदा आहे. ॲक्च्युली खूप दिवसांनी मी भाकरी बनवलेल्या आहेत. गावाकडनं येताना ज्वारी आणली होती आत्ता, सो मग आत्ता दळून आणली. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.